नमस्कार, मी श्वेता. महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपला सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे बुधवार आणि आज आपल्याला भेटण्यासाठी खूप दिवसांनी आलेले आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष तांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया स्टुडिओमध्ये. गुरुजी, खूप खूप स्वागत आहे.
साईराम आदेश.
आणि गुरुजी आलेत म्हटल्यावरती आपला सगळ्यांचाच आवडता विषय आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आपण पुन्हा एकदा घेतोय तो म्हणजे असं का होतं. आणि आता आपण या तेराव्या भागामध्ये पोहोचलेलो आहोत. तुमच्या मनातले अनेक प्रश्न खरं तर आपण त्यांची उत्तर गुरुजींकडनं जाणून घेणार आहोत, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्रांची परंपरा ते खूप छान पद्धतीने पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं त्यांना भेटू शकता. तसंच गुरुजींना आता त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला हवं असेल तर पुण्यात सुद्धा मिळणार आहे. तारीख आहे चौदा, पंधरा, सोळा जुलै. त्यामुळे ज्यांना कुणाला भेटायचे त्यांनी जो आम्ही नंबर दिलेला आहे त्यावर नक्कीच त्यांना संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा सुद्धा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात, तर आपण याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा खाली क्रमांक दिला, त्यावर नक्की संपर्क साधा. गुरुजींचं आणखी एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे राधे फाउंडेशन नावाची गुरुजींची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान मोठं आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग आपण आता चर्चेला सुरुवात करणार आहोत. गुरुजी, आपण चारधाम यात्रेनंतर आता साम टीव्हीवर पुन्हा एकदा आलेला आहात चर्चेसाठी, त्यामुळे आपलं खरंच खूप खूप स्वागत आहे मनापासून. त्यामुळे तुमच्या या सगळ्या चर्चेदरम्यान चारधामच्या आठवणी थोड्याफार आम्हाला ऐक-, ऐकायला नक्की आवडतील. पण आता अर्थात प्रश्नाकडे वळूयात. तुम्ही एक वाक्य नेहमी म्हणता ते म्हणजे परिवर्तन ही संसार का नियम आहे, गीतेमधला हा श्लोक आहे. पण बऱ्याचदा असं होतं की आयुष्यात खूप प्रयत्न केला तरी परिवर्तन काही येत नाही, असं का होतं आणि मग त्याच्यावर उपाय काय?
मॅडम, म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे की आज म्हणजे जवळजवळ सव्वा महिन्याच्या कालावधीनंतर मी लाईव्ह आलो आहे आणि चारधाम यात्रा खरोखरी म्हणजे की ही मोक्षदायी यात्रा आहे म्हणजे, आणि ती यात्रा आपण करतो आणि ती यात्रा जी आहे ते यात्रा हा उद्देशच आहे की आध्यात्मिक यात्रा हाच परिवर्तनाचा पहिला नियम आहे. म्हणजे की तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणायचं असेल तर त्या परिवर्तनामध्ये शंभर टक्के काय करायला पाहिजे, तर तुम्ही कुठली तरी यात्रा, पदयात्रा किंवा प्रवास करायला पाहिजे. त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये डेफिनेटली परिवर्तन येईल. म्हणजे की नॉर्मली आपण बघा कुठे यात्रेला गेलो तर आपलं जे रुटीन आहे त्या रुटीनमध्ये आपण पूर्णपणे चेंज येतो म्हणजे, आणि तोच म्हणजे की परिवर्तन आहे आणि हे परिवर्तन येणं खूप गरजेचं आहे. आणि चारधामच्या आठवणी तर ती मोक्षदायी यात्रा आहे, त्यामुळे ती खूप सुंदर आहे. आणि आत्ता म्हणजे की ज्यावेळेला आपला कार्यक्रम चालला आहे तर त्यावेळेला सुद्धा साईडला आपण प्रत्येक वेळेला चारधामचे फोटो दाखवतोय की जे लोक येऊ शकले नाहीत किंवा जे बरोबर होते त्यांना त्या गोष्टीचा आनंद पूर्णपणे घेता यावा. आणि दुसरं एक म्हणजे की सगळ्यांनी दिलेलं सजेशन म्हणजे की प्रत्येकाला वेळेअभावी किंवा आणि काही कारणांनी येता येत नाही चारधाम यात्रेला, तर प्रत्येकाने सांगितलं की आमच्याकरता त्याचा व्हिडिओ बनवा म्हणजे, तर आपण आपल्या Pratibha astrology research centre YouTube चॅनलला चारधाम यात्रा स्पेशल हे केलेले आहेत, म्हणजे की एपिसोड केलेले आहेत की ज्याच्यामधून लोकांना खरोखरी चारधाम यात्रा कशाकरता करावी, कशा प्रकारे होते. आणि समजा तुम्ही अगदी नाही माझ्याबरोबर येऊ शकले, म्हणजे आपण दोघं बरोबर नाही जाऊ शकलो, तुम्हाला जरी वेगळं जरी तुम्ही जायची संधी भेटली तरी ते जात असताना नक्की त्या यात्रेमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे, तुमचा सहभाग कसा असायला पाहिजे किंवा जायच्या अगोदर तुमची काय तयारी असली पाहिजे, ती आपण सगळी त्याच्यामध्ये नोटिंग केली. तर मी तुमच्या आग्रहास्तव ते पूर्णपणे व्हिडिओ बनवून आपल्या Pratibha astrology research centre YouTube चॅनलला आहेत, तुम्ही शंभर टक्के त्याचा लाभ घ्या आणि माझ्याबरोबरच यात्रा करा. अगदीच जर तुम्हाला काही दुसरं हे असेल तर शंभर टक्के तुम्ही यात्रा करा, पण त्याप्रमाणे करा, ती यात्रा मोक्षदायी होईल. आणि पहिला जो आपला प्रश्न आहे की परिवर्तन जीवनामध्ये यायला पाहिजे, ते परिवर्तन तुमच्यामध्ये येईल. आता मॅडम, परिवर्तन ही संसार का नियम आहे, हा गीतेचा तर सिद्धांत आहे आणि ॲस्ट्रॉलॉजीचा पण हा सिद्धांत आहे की परिवर्तनाचा सिद्धांत हा कर्माच्या सिद्धांतामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे की तुमच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही कर्माच्या समस्यांनी बांधलेले आहात आणि त्याच्यामधनं तुमच्या आयुष्यामध्ये खरोखरी पुढे जाता येत नाही, अशा वेळेला तुम्हाला सर्वात पहिले काय करायला पाहिजे तर परिवर्तन तुमच्यामध्ये आणायला पाहिजे, हे ॲस्ट्रॉलॉजी सांगतं. आणि मग परिवर्तनाचा सिद्धांत हा पूर्णपणे कर्माच्या सिद्धांतामध्ये कसा अचूक आहे तो ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला समजतो. परंतु दुसरा आणखी एक भाग की आपलं जर तुम्ही व्हिजिटिंग कार्ड बघाल तर त्याच्यावर एक वाक्य लिहिलेलं आहे की एक परामर्श भाग्योदय हो सकता है, म्हणजे एक सल्ला तुमचं आयुष्य बदलू शकतो, पण केव्हा ज्या वेळेला त्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही वागाल, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही परिवर्तन आणाल, त्याच वेळेला त्या गोष्टी पॉसिबल होतील. नाही तर बस आले, सल्ला घेतला, गेले आणि तुम्ही तुमचं तसंच बखड आयुष्य जगताय तर शंभर टक्के तुमच्यामध्ये चेंज येणार नाही, म्हणजे परिवर्तन तुमच्यामध्ये येणार नाही आणि तुमच्या लाईफमध्ये दुसऱ्या काही गोष्टी पण घडणार नाहीत. तर परिवर्तन हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे की परिवर्तन यायलाच पाहिजे आणि हे परिवर्तन आपल्यामध्ये यायला पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे. आपल्याला काही काही गोष्टी आपण ऐकतो, ऐकल्यावर ते आपल्याला पटतात, पण ते आपण अंमलबजावणी करत नाही. म्हणजे म्हणजे ज्यावेळेला आपल्याकडे खरोखरी एक प्रॅक्टिकल पार्ट येतो की आता आपल्यामध्ये परिवर्तन यायला पाहिजे, ते परिवर्तन आपल्यामध्ये येत नाही म्हणजे. आणि मग हे परिवर्तन काय येत नाही, मग त्याला काही ग्रहांची जबाबदारी किंवा ग्रहच तसे आहेत की बा त्याच्यामध्ये परिवर्तित होता येत नाही आणि का तो माणूस परिवर्तन आणत नाही किंवा परिवर्तन नक्की काय येतं, म्हणजे या गोष्टीचा जर सखोल अभ्यास केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की याचे तीन प्रमुख कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे की अज्ञान.
प्रत्येक माणूस आहे ना हा जगतोय, त्याला वाटतं की मी ज्या जीवन पद्धतीमध्ये जगतोय ना ह्या जीवन पद्धतीमध्ये जगण्याकरता माझा जन्म आहे. आणि तो जगत असताना त्याच्यामध्ये नॉर्मली असं आहे की त्याला माहिती नाही की तो चाललाय त्या रूटवरती हा बरोबर आहे का चुकीचा आहे. मग तो ज्या ट्रॅकवरती चाललाय त्या ट्रॅकवरती त्याला समस्या येणार, परत समस्या येणार, त्या समस्यांबरोबर तो फाईट करतो. फाईट केल्यानंतर कधी यश मिळतं, कधी अपयश मिळतं. अपयशाने कोणी खचून जातं, कोणी यशाने म्हणतं की बाबा चल हा तर पार झाला, आता पुढे काय असेल ते बघू. पण या दोन्ही गोष्टीमध्ये यश आणि अपयश येत असलं तरी तुमच्या रस्त्यामध्ये वारंवार वारंवार तुम्ही प्रॉब्लेमच फेस करताय. आणि मग ते प्रॉब्लेम फेस करता करता तुमची आता मानसिकता झाली की तुम्हाला माहिती आहे की आपलं आयुष्य असंच आहे, म्हणजे काहीही माझ्या आयुष्यामध्ये सरळ होत नाही. हे तुम्ही अगदी म्हणजे असं स्वाभिमानाने तुमच्या आयुष्याचं स्लोगन असल्यासारखं सांगता. हे सांगायची ज्यावेळेला वेळ येते त्यावेळेला सर्वात पहिला विचार करायला पाहिजे की खरंच आपण आयुष्यामध्ये कुठे परिवर्तन करत नाही आहे आणि परिवर्तन होत नाही म्हणून आपल्यामध्ये हे नाही आहे. आता परिवर्तन येण्याचं न येण्याचं पहिलं कारण आहे अज्ञान, की अज्ञानामध्ये परिवर्तन येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स, इगो, की प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचा इतका इगो की नाही नाही मी बरोबरच आहे, जाणूनच घ्यायचा प्रयत्न नाही करायचा की नक्की बरोबर काय आहे, आपणच ऑलवेज राईट आहे म्हणून तुम्ही चाललात तर जे खाचखळगे आहेत ते खाचखळगे तुमच्या आयुष्यामध्ये येतच राहत आहेत. कुठेतरी याच्या पलीकडे विचार करायला पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्वतःबद्दलचं पूर्णपणे म्हणजे की स्वतःची ओळखच नसणं, स्वतःच्या कमाल किमान मर्यादा तर सोडा पण स्वतःची ओळखच नाही, आयुष्याचा उद्देश माहिती नाही की मी जन्माला कशाकरता आलो आहे, मला काय करायचं आहे आणि नक्की मला कुठे पोचायचं आहे. म्हणजे बस त्या गोष्टी जिथपर्यंत माहिती होत नाही तिथपर्यंत काहीच उपयोग होत नाही. आणि त्या माहिती पडल्याशिवाय किंवा त्याच्यावरती विचार केल्याशिवाय शंभर टक्के परिवर्तन येत नाही. तर परिवर्तन हाच संसारचा नियम आहे, हे गीताविधान सत्य आहे. आणि त्या गीतेमध्येच ते सत्य प्रॅक्टिकल सांगितलेलं की ज्यावेळेला अर्जुन युद्धाला उभा राहिला त्याच्यावेळेला तो म्हणला की देवा मी युद्ध करू शकत नाही. कृष्णाला त्यांनी सांगितलं मी नाही युद्ध करणार, माझे सगळे नातेवाईक आहेत, अरे माझा गुरु आहे, हे सगळे माझे चुलत भाऊ आहेत, हे पितामह भीष्म इथे उभे आहेत आणि मी काय त्यांच्यासमोर युद्ध करू का? आणि यांच्यासमोर युद्ध करायचं असेल तर मला हार झालेली पत्करेल, मी अगदी म्हणजे भिकारी आयुष्य जगेन, पण मला नाही राजा व्हायचा. आणि तो खाली बसला. आणि मग त्यावेळेला संपूर्ण गीता सांगितली. गीतेचा एका वाक्यामध्ये सिद्धांत हाच आहे की परिवर्तन ही संसार का नियम आहे. कृष्णांनी त्याच्यामध्ये परिवर्तन अर्जुनाला सांगितलं, त्यांनी ते आत्मग्रहण केलं, आत्मसात केलं आणि तो त्याप्रमाणे उभा राहिला. म्हणजे त्याच्यानंतर तो परिवर्तित झाला. ते अर्जुन पुढे विश्वविजेता झाले, तो अर्जुन पुढे विश्वविजेता झाला. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ऑलवेज म्हणजे की तिकडे कुरुक्षेत्रातच आहात. प्रत्येक ना प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या काय आणि माझ्या काय आयुष्यामध्ये वेगळं काय नाही, आपल्या आयुष्यामध्ये कुरुक्षेत्रच ठेवलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा म्हणजे विषय प्रत्येकाचा वेगळा आहे, पण प्रत्येकजण कुरुक्षेत्रामध्येच आहे. आणि या कुरुक्षेत्रामध्ये जर तुम्हाला अर्जुन व्हायचं असेल, तुम्हाला विश्वजेता व्हायचं असेल तर परिवर्तन तुम्हाला तुमच्यामध्ये आणावं लागेल. कुठेतरी इगो कमी करायला लागेल, कुठेतरी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये यावं लागेल, स्वतःची ओळख करून घ्यावी लागेल. एकदा स्वतःबद्दल ओळख प्राप्त झाली ना आणि उद्देश कळला ना की मला हे करायचं आहे, पुढचे अर्जुन तुम्ही आणि मीच आहे, दुसरं कोणीच नाही. म्हणजे त्यामुळे परिवर्तन यायला पाहिजे. फक्त या गोष्टी बाजूला केल्या तर शंभर टक्के परिवर्तन येऊ शकतं.
नक्कीच परिवर्तन आयुष्यात यायला पाहिजे, खूप छान सांगितलं. पण होतं काय, बऱ्याचदा आपण ठरवतो एक, होतं मात्र वेगळंच. असं का होतं आणि मग याच्यातनं काय मार्ग आहे?
मॅडम, ही समस्या तुम्ही बघाल ना तर प्रत्येक माणसाला, म्हणजे आपण जर आता बेलापूर स्टेशनला उभे राहिलो आणि उतरलेल्या प्रत्येक माणसाला विचारलं की तुझ्या आयुष्यात तुझे करतोय ते बरोबर होतंय का, तो प्रत्येकजण तुम्हाला उत्तर देईल नाही हो, मी करायला एक जातो पण होतं वेगळंच, करताना माझा उद्देश वेगळा असतो पण ज्यावेळेला प्राप्त होतो त्यावेळेला आणखीनच तिसरं घडतं. आणि ही समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये इच अँड एव्हरी माणूस ही गोष्ट फेस करतोय. म्हणजे याचं बेसिक कारण असं आहे की आपल्याला सर्वांच्या याच्यामध्ये सर्वात मोठा भाग आहे म्हणजे वेद, प्रत्येकनी प्रत्येक वेद हा एक गोष्ट सांगतो की मनुष्य प्राणी कुठली पण गोष्ट करेल तर ती लोभाकरता करेल, प्रत्येकाच्या पाठीमागे लोभ असणारच, म्हणजे स्वतःचा काहीतरी फायदा, स्वतःचा काहीतरी स्वार्थ हा त्याच्यामध्ये असणारच. म्हणजे लोभाशिवाय माणूस कुठली गोष्ट करत नाही. आणि मग तो लोभ प्राप्त करत असताना हल्ली इझी मनीचं इतकं फॅट डोक्यामध्ये, प्रत्येकाला असं वाटतं की घर बसल्या मी करोडपती व्हावं, म्हणजे की ऑनलाईन मी काहीतरी करावं आणि असं मला बिझनेस मिळावा की त्याच्यामध्ये मी एक लाख रुपये गुंतावे आणि एक करोड रुपये मला मिळावे आणि नंतर मी युरो ट्रिप करावी, मी इकडे फिरावं, मी तिकडे फिरावं, मी अध्यात्म करावं, अशा प्रत्येकाच्या गोष्टी. आणि मग स्वप्नाचे ते जुमेले माणूस बांधून जातो, बंगले बांधत जातो आणि त्याच्यामध्ये तो फसतो म्हणजे. आणि मग त्यावेळेला ही गोष्ट घडते. मग याच्यामध्ये एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर आमच्याकडे एक क्लायंट आहे, ते मेडिकल ऑफिसर आहेत. ते मेडिकल ऑफिसर रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर त्यांना चांगले पैसे त्यांना म्हणजे की ग्रॅज्युएटिव्ह फंड वगैरे मिळालेला होता. मग याच्यातून करायचं काय, तर त्यांच्या मित्रांनी सल्ला दिला की अरे इथे पेट्रोल पंपाच्या जवळ एक हॉटेल आहे, ते हॉटेल आपण चालवायला घेऊया आणि त्या हॉटेलमध्ये आज तू फक्त इन्व्हेस्टमेंट कर, बाकी मॅनेजमेंट मी सगळी बघतो आणि मग एवढा धंदा होईल, तेवढा प्रॉफिट होईल, असं होईल तसं होईल. महिना एक लाख रुपये भाड्याने या माणसाने ते हॉटेल चालवायला घेतलं. मग बारा महिन्याचं भाडं ॲडव्हान्स द्यायचं, मग बारा महिन्याचं ॲडव्हान्समध्ये भाडं द्यायचं, ते बारा लाख रुपये भरले. मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं रिनोव्हेशन करायला पाहिजे म्हणून ते तीन लाख खर्च केला. पंधरा लाख रुपये खर्च करून झाल्याच्या नंतर हॉटेल चालू झालं. मग हॉटेलचं इनॉग्रेशन झालं, त्याच्यामध्ये लाख दोन लाख रुपये खर्च झाला आणि नारळ फुटला गेला आणि मग हॉटेल चालू झालं. महाशय ठरल्याप्रमाणे रोज गल्ल्यावर येऊन बसायला लागले. एक आठवड्याने हॉटेलचा कुक निघून गेला. कुक निघून गेल्यानंतर तो मित्र म्हणला की यार आता कुक नाही आहे तर थांब मी कुक आणतो आणि मग कुक आल्यावर हे होईल ते होईल. करता करता पुढच्या पंधरा दिवसामध्ये लेबर पण निघून गेले. आता हॉटेलमध्ये कुक नाही, लेबर नाही, घरचे लोक म्हणले आम्ही काही मदतीला येणार नाही, आम्हाला काय त्या लोकांच्या उष्ट्या कपाशा विसरायच्या नाही, आता मग काम कोण करणार नाही. ह्यांनी तर कमिटमेंट हे की गल्ल्यावर बसायचं आणि तो मित्र त्याची पण तब्येत बिघडली म्हणून तो त्याच्या गावाला गेला, आता तोही फोन उचलत नाही. अशा विवंचनेमध्ये अडकले. आता बघा करायला एक गेले आणि झालं काय त्याच्यामधनं तर पैशाचा लॉस झाला आहे, मोठं एवढं हॉटेल मांडून बसले आणि त्याच्यामधनं काही होत नाही. आणि तेव्हा ते ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आले, मग विचारतात की आता काय करायला पाहिजे. मी म्हटलं अहो साहेब हा तुम्हाला व्यवसाय जर माहितीच नाही याच्यामधलं काय तर तुम्ही याच्यात उतरलेच कशाला. ते म्हणले नाही नाही माझा मित्र एवढा विश्वासू आहे आणि त्यांनी मला अशी ग्वाही दिली, एवढा फायदा होईल तेवढा फायदा होईल आणि मी आता फसलोय गुरुजी, आता मी काय करू म्हणून. मी त्यांना म्हटलं की साहेब बघा तुमच्या याच्यामध्ये बिझनेसचे योग आहेत आणि तुम्हाला माहिती मेडिकलमधली आहे, तुम्हाला मेडिकल एजन्सी करता तुम्ही ट्राय करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस भेटेल. आणि मग त्याप्रमाणे ते आले आणि त्यांच्या दुसऱ्या एका रिटायर झालेल्या मित्राचा फोन आला, तो म्हणला अरे अशी अशी मेडिकल एजन्सी आहे, मला महाराष्ट्राची अख्ख्या डिस्ट्रीब्युटरशिप मिळते, तर काय करू मी, तू त्या बाजूचा भाग घेशील का? ते म्हणले हो मी घेतो म्हणून पूर्णपणे. आणि मग त्यांची बोलाचाली झाली, त्याच्यामध्ये त्यांनी घेतलं, त्यांचं ॲग्रीमेंट बनलं आणि मग सगळे ते सुपर स्टॉकिस्ट असल्यामुळे स्टॉक आला, यांचे हॉटेलची मोठी जागा असल्यामुळे ते गोडाऊन झालं.
आणि बोल बोलता इतका चांगला टर्नओव्हर व्हायला लागला की महिन्यातून त्याच्यामध्ये म्हणजे दीड दोन लाख रुपये प्रॉफिट यायला लागलं. लाख रुपये भाडं जात होतं पण ते राहिलं. मग त्याच्यामधनं कुठेतरी त्यांना धीर आला आणि त्या मेडिकल एजन्सीमध्ये आता त्यांनी दोन एजन्सी घेतल्या आणि पाठीमागे जी जागा होती ॲडिशनल की जिथे हॉटेलचं सगळं किचन चालायचं, ती किचन जी खाली करून ती आणखीन थर्ड पार्टीला भाड्याने दिली. आता त्यांना त्याच जागेमध्ये दोन ते अडीच लाख रुपये फायदा होतो आहे. म्हणजे थोडक्यामध्ये असं आहे की जागा तीच आहे, व्यवसाय पण करायचे योग आहेत, पण ठरवलेलं एक होतं आणि करताना झालं भलतंच, पण नशीब आहे की त्याच वेळेला वेळेवर सल्ला घेतला आणि ती मेडिकल एजन्सीची साथ मिळाली म्हणून बाहेर निघाले, नाही तर पुढे काय पूर्णपणे लॉसच झाला असता. तर अशा घटना माणसाच्या आयुष्यात वारंवार होतात आणि या होण्यामागे तुमच्या एकच कारण आहे की तुम्ही लोभाच्या पाठीमागे आहात, तुम्ही इझी मनीच्या पाठीमागे आहात. तुम्हाला एवढंच वाटतं की बस मला फक्त वर्क फ्रॉम होम किंवा मला घरामध्ये बसून मला एवढा इन्कम व्हायला पाहिजे. आणि मग त्यावेळेला आपण इतके अंध होतो की समोरची ऑफर आहे, समोरचा माणूस आहे, त्याच्यावरती आपण इतका विश्वास टाकतो, त्यावेळेला एकदासुद्धा आपण विचार करत नाही की अरे ह्यानी केलं नाही किंवा असं झालं नाही तर माझं काय होईल. या गोष्टीचा एकदा विचार करायला पाहिजे आणि ह्या गोष्टीची जाणीव फक्त तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजी करून देऊ शकते. तेव्हा माझा अगदी म्हणजे कळकळीची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही नक्की अशा कुठल्या गोष्टीमध्ये जाणार असाल ना, एकदा शंभर टक्के ॲडवाईस घ्या, तुमच्या आयुष्याचं नक्की भलं होईल, अशा समस्येमध्ये तुम्ही नक्की अडकणार नाही.
अगदी बरोबर, खूप छान सांगितलं तुम्ही. प्रत्येकाला वाटतं माझं आयुष्यात नीट व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि अनेकांच्या आयुष्यात असं होतं सुद्धा की घरात सगळं परिवार नीट आहे, पैसा अडका व्यवस्थित आहे, सगळे व्यवहारही चांगले झाले, तरी सुद्धा एका विशिष्ट वयावर आल्यावर मात्र मग काही मानसिक आजार होतात, मनोरुग्ण काही जण होतात. असं मग नेमकं का होतं बरं?
याच्यामध्ये ना मॅडम की रविबळ, चंद्रबळ, गुरुबळ ही तीन बळं ॲस्ट्रॉलॉजीप्रमाणे फार महत्त्वाची आहेत की तुमच्या लाईफमध्ये असायला पाहिजेत म्हणजे. आणि याचा प्रत्येकाची कालगणना ही वेळेनुसार कमी जास्त होतात, म्हणजे ही तुमच्या आयुष्यभर म्हणजे जन्माला आल्यापासून तुमच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये रविबळ असेल तर तुमच्या गोष्टी वेळेवरती होतात. तुमच्या जर कुंडलीमध्ये रविबळ नसेल तर तुमच्या आयुष्यामध्ये गोष्टी होतात, पण प्रत्येक गोष्टीमध्ये डिले होतो, उशीर होत जातो. दुसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या ह्याच्यामध्ये जर गुरुबळ नसेल तर तुमच्या गोष्टी कंप्लीट होतच नाही कधी, म्हणजे शंभर टक्के यश मिळतच नाही तुम्हाला. तुम्ही एफर्ट्स दोनशे टक्के घेतलेत पण यश शंभर टक्के पण मिळालं नाही. यश किती भेटलं? सत्तर टक्के. यश किती भेटलं? ऐंशी टक्के. तीस टक्के वीस टक्के जे अपूर्ण राहतं ते अपूर्णच राहतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रबळ. चंद्रबळावरती तुमचं पूर्णपणे तुमची मानसिकता, तुमची पॉझिटिव्ह एनर्जी, तुमची अगदी सगळी सकारात्मकता, तुम्ही प्रत्येकाशी करत असलेलं बिहेवियर, एखाद्या गोष्टीचे तुमच्यावर होणारे परिणाम, तुमच्या मनाने घेतलेले परिणाम, या सगळ्या गोष्टीला मागे काय असतं तर चंद्रबळ असतं. आणि ज्या वेळेला चंद्रबळ तुमच्या पत्रिकेमधनं निघून जातं किंवा राहत नाही तुम्हाला, त्याच्या वेळेला तुमच्या जीवनामध्ये हे प्रॉब्लेम होतात. तुम्ही जर अशा प्रॉब्लेममध्ये असाल ना तर तुम्ही बघा साधारण ज्या वेळेला तिथीमध्ये सप्तमी अष्टमी असते तुम्हाला खूप त्रास होतो. म्हणजे त्यावेळेला इतकं काही ते वेड्यासारखं वागतात किंवा इतके डिप्रेशनमध्ये लागतात की अक्षरशः रात्री असं आम्ही घर लॉक करून ठेवतो की ते कुठे घरातून बाहेर नको निघून जायला, कुठे ते आम्ही लक्ष ठेवून असतो की रात्री कुठे त्यांनी फास नको घ्यायला, म्हणजे आत्महत्या करायला. इतकी भयानक परिस्थिती निर्माण होते का तर त्यावेळेला चंद्रबळ कमी होत जातं. अमावस्येच्या वेळेला घरामध्ये खूपच त्रास होतो. त्रास होतो कारण आहे की तुम्हाला चंद्रबळ कमी आहे म्हणून तुम्हाला त्रास होत आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या पूर्णपणे म्हणजे की कुंडलीमध्ये नोटिंग असतात. आणि ज्यावेळेला चंद्रबळ पूर्णपणे तुमचं कमी होतं त्यावेळेला तुम्हाला अशा प्रकारच्या म्हणजे की पूर्णपणे गोष्टी म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होतात आणि मग अशा गोष्टींचा तुम्ही सामना करायला लागता. असं जर तुमच्या आयुष्यामध्ये होत असेल की बाबा तुम्हाला एकाकीपणा वाटत असेल आणि येत असेल, त्याच वेळेला तुम्ही चांगलं म्हणजे की रेग्युलर स्वतःमध्ये काही चेंजेस करायला पाहिजेत. कधी कधी रुटीनल चेंजसुद्धा खूप चांगला होतो. आमच्याबरोबर यात्रेला चला, अशा वेळेला ज्यावेळेला तुम्ही यात्रेमध्ये याल त्यावेळेला म्हणजे की एक आध्यात्मिक सहलीचा आनंद खूप वेगळा असतो. पिकनिक आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही करता, पण आध्यात्मिक सहलीमध्ये तुम्ही येता त्यावेळेला त्याचं एक रुटीन वेगळं असतं. कुठे एखाद्या ठिकाणी मेडिटेशन असतं, एखादा सत्संग असतो आणि त्या सत्संगामध्ये ना तुम्हाला ते बिलकुल टॉनिक मिळून जातं की त्या टॉनिकमध्ये हा तुमचा जो म्हणजे की रुटीनल तुम्हाला प्रत्येक गोष्टीमधला जो एक त्रास झालेला असतो ना तो तुमचा रिलीफ होऊन जातो. आता तिरुपती कोल्हापूर यात्रा आहे, खूप सुंदर यात्रा आहे म्हणजे, आणि बालाजीची यात्रा ही खूप प्रसन्नता आहे, कारण तो देवाने घेतलेला अवतारच लग्नाकरता आहे आणि लग्न म्हणलं म्हणजे सगळं सेलिब्रेशन आलं आणि ही यात्रा खूप छान करतो आपण. तर तिरुपतीला चला, अशा म्हणजे की यात्रेंचा तुम्ही लाभ घ्या की जेणेकरून तुमच्यामध्ये पूर्णपणे चेंज होईल. रेग्युलर कुठेतरी तुम्ही मेडिटेशन करा, तुमच्यामध्ये म्हणजे की कुठलं चंद्रबळ कमी आहे, गुरुबळ कमी आहे का रविबळ नाही आहे, या गोष्टी एकदा जाणून घ्या. त्याच्यावरती जे उपाय आहेत ते उपाय शंभर टक्के तुम्ही करा, त्याच्यामधनं शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. आणि बाकी या गोष्टींमध्ये ना माझा विश्वासच नाही हो, मला ते रत्न घालून गुरुजी थोडाच फरक पडणार आहे का, रुद्राक्ष वापरून फरक पडणार आहे का, मी म्हणतो नका वापरू, माझ्याबरोबर फक्त ट्रिपला चला तरी तुमच्यामध्ये फरक होईल. फक्त एवढंच आहे की तुम्ही बस तिथे पूर्णपणे तुमची इन्व्हॉल्वमेंट घ्यायला पाहिजे आणि हे खूप गरजेचं आहे. म्हणजे की ज्या रुटीन लाईफमध्ये तुम्ही आज सगळं तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं आहे, पण तुम्हाला जर अशी एकाकीपणाची भावना येते तर शंभर टक्के असं कुठला तरी तुमच्या लाईफमधला पार्ट आहे जो तुमच्या लाईफमधला भूतकाळामध्ये घडून गेला आहे आणि त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होतोय आणि बस त्या गोष्टीच्या त्रासापायी तुमचं भविष्य पण खराब होतंय, तुमचं वर्तमान पण खराब होतंय. त्या ट्रिपच्या निमित्ताने तुम्ही त्या विषयातून बाहेर पडाल आणि रेग्युलर वर्तमानामध्ये याल. बाकी एकमुखी रुद्राक्ष त्याच्यावरती आहे की ज्याच्याने चंद्रबळ वाढतं, दोनमुखी रुद्राक्ष आहे ज्याच्याने चंद्रबळ वाढतं, नऊमुखी रुद्राक्ष आहे की ज्याच्याने गुरुबळ वाढतं. असं रुद्राक्ष वापरून त्या माध्यमातून आपण करू शकतो. नॉर्मली शंकराची उपासना केली की दररोज शंकराच्या पिंडीवरती पाणी वाहिलं, तुम्ही असे काही उपक्रम घेतले किंवा शिवमहिम्न स्तोत्र याच्यावरती खूप लाभदायक येतं, तुम्ही ते जरी ऐकलं तरी त्याच्यामध्ये सुंदर तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील. तर त्याचा तुम्ही अनुभव घ्या, पण नक्की एकदा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येऊन हे जाणून घ्या की माझ्यामध्ये बळ कुठलं कमी आहे, रविबळ कमी आहे, चंद्रबळ कमी आहे का गुरुबळ कमी आहे. तुमच्या अनेक प्रश्नांची पत्र उत्तरं तर तुम्हाला मिळतीलच, पण याच्यापुढे अनेक प्रश्न तुमच्या आयुष्यामधले असे इझीमध्ये सुटून जातील.
नक्कीच ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरंच आहेत, पण असा एक प्रश्न मला विचारायचा आहे की आता सगळं व्यवस्थित आहे, म्हणजे शिक्षण आहे, कर्तृत्व आहे, तरी सुद्धा नोकरी काम धंद्याला बाहेर पडायला काही इच्छाच होत नाही, असंही अनेकांना होतं. पण मग अशा व्यक्तींसाठी काय सांगाल?
आत्ता आहे ना मॅडम, ही समस्या खूप आहे आणि या समस्येच्या बाबतीमध्ये बघाल ना तर या समस्येच्या बाबतीमध्ये अगदी तुम्ही शालेय विद्यार्थ्यापासून म्हणजे की ओल्ड पर्सन तुम्ही घेतला, पासष्ट वर्षाचे काका आहेत त्यांच्यापर्यंत ही समस्या आहे. म्हणजे ही समस्या प्रत्येक वयोगटामधली आहे. म्हणजे की मुलाचं असं आहे की मुलाच्या रुटीनमध्ये ज्यावेळेला पालक येतात त्यावेळेला सांगतात की अहो तो यायला शाळेमध्ये जायला तयार असतो, त्यांनी गणवेश वगैरे सगळं केलेलं असतं, सगळं तयार असतं, टिफिन वगैरे घेतो आणि आता स्कूल बस येणार, ज्यावेळेला स्कूल बस आली की लगेच त्याचं चालू होऊन जातं की नाही मी जरा माझं पोटच दुखतंय, हे दुखतंय, आणि मग तो काही केल्या जातच नाही शाळेमध्ये. आणि मग तो झालं ती स्कूल बस निघून गेली की मग तो एक तासाने युनिफॉर्म वगैरे काढणार आणि मग तो स्वतःच रडत बसतो की अरे मला शाळेत जायचं होतं पण मी उद्या नक्की जाईना, मग प्रॉमिस वगैरे करतो आणि मग त्याचं रुटीन चालू करतो, पण मग तो जात का नाही. एक ॲडव्होकेटचं असं आमच्याकडे होतं की आमचे क्लायंट आहेत आणि त्यांना कोर्टामध्ये जायची वेळ म्हणजे सकाळपासून ते पूर्ण आवरून बसणार, ज्या वेळेला त्यांना कोर्टामध्ये निघायची वेळ आली, घरी सगळं रेडी करून दिलं, बस तो कोर्ट घेतला, ड्रायव्हर गाडी आली घ्यायला आणि घरातून बाहेर पडायची इच्छा होत नाही. मग ते म्हणणार नाही थांब मी पी एला फोन करतो, मग त्याला फोन करणार, तू आहे ना कोर्टात कर हँडल, मला नाही यावंसं वाटत, आणि मग ते घरातच बसून राहणार. मग त्याच्या घरच्यांनी कुठेतरी बघितलं की काय याच्यामध्ये आहे म्हणून, की असं का वागतायत म्हणजे, किंवा शालेय मुलगा शाळेमध्ये का जात नाही, याच्यावरती ते कॉम्प्युटर इंजिनियर आहेत, त्यांना चांगली नोकरी आहे, पॅकेज तुम्ही बघाल तर त्यांचं इयरली जवळजवळ नऊ लाखाचं पॅकेज आहे आणि एवढी चांगली नोकरी असताना हा माणूस सगळं आवरतो, टिफिन घेतो, रेडी होतो आणि मग म्हणतो की मी एक पाच मिनटं व्हिडिओ गेम खेळतो. ही फॅक्ट आहे, म्हणजे जळगावमधली केस आहे. मी म्हणजे तीन आठवडे याच्यावरती काम करून म्हणजे की बऱ्यापैकी सॉल्व्ह केली आहे. तर तो एकदा खेळायला बसला म्हणजे त्याच्यावरती गेम की त्याच्यानंतर तो कामावर जातच नाही, तो मग दुपारपर्यंत गेम खेळत बसतो, मग दुपारी तो टिफिन खातो आणि संपवतो. म्हणजे ही समस्या अशी एज्युकेटेड म्हणण्यापेक्षा अनएज्युकेटेड एज्युकेटेड आणि सगळ्या याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये जसं असतं की आपण एखाद्या गोष्टीमध्ये ना आपल्याला वाटत असतं की आपलं सगळं आलबेल आहे, आपण सगळ्या गोष्टीमध्ये ओके आहे, पण आपली मानसिकता, आत्ताची चाललेली समाजातली परिस्थिती, समाजामध्ये होणारी परिवर्तनं, त्याच्यानंतर हे कोरोना वगैरे या सगळ्या परिस्थितीमधून गेल्याच्या नंतर आहे ना आपल्या मानसिकतेमध्ये असं कुठेतरी खोट आलेली आहे की आपल्याला ना एक फोबियो झाला आहे, म्हणजे की ज्या एखाद्या गोष्टीचं आपल्यावरती दडपण येऊन जातं, भीती वाटायला लागते आणि मग असं वाटतं की नाही म्हणून आपण तिथे जायचंच नाही. तुम्हाला असं इनडायरेक्टली वाटतं की नाही म्हणून माझ्यामध्ये सगळं आलबेल आहे, परंतु डायरेक्टली हेच असतं की कुठल्या ना कुठल्या गोष्टीची भीती असते म्हणजे, आणि ती भीती जायला पाहिजे.
हम्म, हम्म. अगदी.
आणि भीती घालवायची असेल तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये खूप उपाय आहेत की ज्या मा-, उपायांच्या माध्यमातून तुम्ही याच्यातून बाहेर निघू शकता.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीमध्ये खरोखरी अशा कुठल्या समस्येमध्ये असाल तर शंभर टक्के ॲडवाईस घ्या आणि जो ॲडवाईस तुम्हाला देईन त्याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या लाईफमध्ये रुटीनमध्ये चेंज केलं तर शंभर टक्के त्याच्यामधनं तुम्ही बाहेर पडाल.
हा. हम्म, हम्म. अगदी खरंच खूप छान मार्गदर्शन गुरुजी तुम्ही केलं. पुण्याची डेट पुन्हा एकदा लिहून घ्या प्रेक्षकांनो, चौदा, पंधरा, सोळा जुलै या तीन दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असणार आहेत. खरंच इथे आलात, मनापासून धन्यवाद.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.